सौरूचा ब्लॉग बघा. पडली ग. आता पडला ना, आता बाबांना तर नाक काढला.
डान्स करेल बाबाला आणि मग परत जाईल आणि पडेल बघा ना.
सरू पडली.
मी त्या टायमाला ना एसकेला असा मुलगा किंवा मुलगी काही पण म्हणते, पण तुझ्यासारखंच दे. सो आज मी बाबूला बघितलं ना. सो इकडे बा, इकडे बा, इथे बा, इथे बा, इथे बा.
इकडे बघ सना. ई.
सेम दिसतो ना एसके सारखंच. पप्पी दे. माझ्याकडे बाबू आला आणि काय बोलतो का, डंबा झबा जंबा झबा. काय बाबू, कोणची भाषा आहे? काय पाहिजे? काय डंबा काय? Good morning.
आमचा विठ्ठल रखुमाई सकाळी सकाळी बघा कशी खेळतात. विठ्ठल आमच्या जागेवर थांबतच नाही आज. अरे पुढे बघतो का नाही, कुठे पण पळत सुटतो विठ्ठल.
बाबू ना हिच्यासोबत राहून मस्ती करतो, डेंजर.
आज सगळ्यात मोठी एकादशी आहे आणि माझा उपवास आहे, तर ह्यांच्यासाठी आज.
तुझा अख्ख्या दुनियाचा उपास आहे आज.
का तुमचा पण आहे?
मग.
बरोबर. अरे हे काय तोंड वाकडं करून पळतोय रे?
आणि काय बोलतो का, डंबा झबा जंबा झबा. काय बाबू, कोणची भाषा आहे? काय पाहिजे? काय डंबा काय? डोक्याच्या वरून चाललंय का बाय? चल बघू, चल चल. कुठे काय पाहिजे दाखव. का पाहिजे? मम्माला सांगितलं.
काय रे बाबू,
आला माझ्याकडे झंबा थंबा लंबा तंबा.
ऐकते तुझी शब्द.
काय बोलतोय का समजतच नाही.
फंटा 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 फंटा.
आज बघ इतकीने पुलाव बनवायला घेतलाय.
भूक लागाय पुलाव झाला बनवून.
झाला मग काय?
ते काय खिचडी.
खिचडी, वाव. काय म्हणता हो? डंबा झंबा डंबा कोणची?
मी ते आवरत होती, साडी घालते बघते त्यांना आणि 5 मिनिटामध्ये बघा म्हणजे टिकलींची डब्बी पूर्ण खाली गेली.
बाबू, हे सर्व तू करतो आणि पप्पाला शिक्षा भेटते ना रे बाबू.
तर यांना बोली भरा, तुम्हीच भरा, कारण की ना यांचं लक्षच नव्हतं ना काय करत असतं त्याच्यात.
आता हसतोय. ए आजी करते तू मस्ती, सगळे टिकले वाढून टाकली मम्माची. आ?
तुझी ना एक पण टिकली न घालवता मी भरून ठेवेल.
हा तुला गार्डनला जायचं बाबू?
बाबू या टिकली अख्ख्या एकच बॉक्स अख्खा वर्षभर जात असेल ना? किती वर्ष झाले?
सोरूचा पण ना आम्ही शूट नाही केला यावेळेस एकादशीचा बिचाराचा. तर बोलली धोतर आणि नॉर्मल शूट घालू. आणि माझा लुक तर तुम्हाला थोड्या वेळाने रिव्हील होईल, अजून मी लुक रिव्हील नाही करणार आहे, पण मी ट्राय करेल तशा टाईपमध्ये लुक करायचा जुन्या स्टाईलचा. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. शरू तुला गार्डनला जायचं बाबू आणि आईस्क्रीम खायची? इकडे बघ, इकडे बघ, मम्माकडे बघ.
कुठं हो? इथे ठेवलंय का?
तेवढं टिकलं तो खायला खाता बघा तुम्ही.
आई
बाबू मम्मा कशी रडते? टिकली पडो कशी रडते मम्मा? नमनी नमनी नम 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 नम. हे घे. काय झालं नुसतं दुधू कसं देऊ रे? काय खाण आहे का दुधूची? हा
मी त्या टायमाला ना एसकेला असा मुलगा किंवा मुलगी काही पण होते, पण तुझ्यासारखंच दे. सो आज मी बाबूला बघितलं ना, सो इकडे बघ, इकडे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, सेम दिसतो ना एसके सारखंच.
इकडे बघ सना.
पप्पी दे.
नाही बोला बाबा,
मग चिव आली, चिव हे चिमणी आली, चिव चिवला पप्पी दे. कसा दिसतोय आमचा शोरू? लव you Bachchu. पप्पी दे. कुठे चालला, कुठे चालला गाडी घेऊन?
चला बोललं तर गाडी बिडी घेऊन
चल बाबू, गाडी घेऊन नाही जायची आपल्याला. चल गायचं पुढे, चल पुढे. लाईट बिटी बंद कर. काय घ्यायचं तुला बाबू? पळून दाखव जरा बाबू शरू.
नको ना बाबू प्लीज, मम्माच्या छातीत कसं तरी होतं तू आता गेला तर. चल तुम्ही आवरलं नाही का अजून? आम्ही चाललो मग.
आई कुठे गेले?
आई कुठे आहे? आईला आवाज दे.
गावात बघ ओ भाई.
HD गँग.
आई कुठे? वारीला चालल्यासारखी वाटते का? वारीला, वारीला चालल्यासारखी वाटते ना?
वारीला.
वाटते ना साडी वारीमध्ये घालतात.
हा, पण ते तिकडचं जाताना ते बरोबर आहे, असे रेसलिंग.
अण्णा जात होते वारीला
अण्णा तुम्ही जायचे ना वारीला?
मी हो,
गाडी
मग
मी फार याच्यात गेलेलो.
तर.
नंतर मी माझं ऑपरेशन झाल्यावर मी सोडून दिलं सगळं.
अण्णांचं वय किती सांगा? अण्णांचा 87 वय आहे आता.
तुमचं वय किती आता? वय एज
87, 81.
मी
83.
1900.
जन्म झाला
70च्या दरम्यान.
70.
तेव्हाचा जन्म आहे.
हा.
आणि मग आता एज, आता वय किती आहे?
आता 86.
83, 86,
86.
86.
हो.
87, 89, 87, 88,
86 रिटायर होणार तर.
काय बाबू, 14 14 आणि 100.
89, 90. 4 वर्ष अजून मोठा बर्थडे करायला.
90.
होय.
आनंद असं आयुष्य भेटून द्या, 100 वर्ष पूर्ण होऊन द्या आनंदांचे.
आमचा विठ्ठल बघा कसा दिसतो ते.
कोण आहे, कोण आहे?
आमचा विठ्ठल बघा कसा दिसतोय विठ्ठल.
हा, मग श्रीकृष्ण आहे.
सगळ्यांच्या आधी रेडी झाला ना.
बसला खाली, बस बुरा आईला बस खाली.
बस.
बाबूचे मित्र आले.
दादा इकडे ग्रुप बनवून ठेवले सोडून.
जा दादा बरोबर.
सोरूसाठी जुगाड करतोय चंपा.
हनुमान बाप्पा आहे.
आले आले आले, इकडे बघा, इकडे बघ बाबू, सर्व वाजव.
वाजा. हा, नको जाऊन चालून दे त्याला.
असं कर, तुम तुम कर.
इकडे ये, इकडे ये.
हा, आली आली आली, ये ये ये, इकडे इकडे ये, शरू माझ्याकडे ये. आ, आली आली आली, जी येते गंधा आहे. हा इकडे आली आली, चल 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 चल.
उसा लुक ना एवढा भारी केला, मला माहितीच नाही. मी गाडी धुवायला गेलतो. सॉरी, इकडे बा, इकडे बा, दाखव लुक, दाखव आपला.
त्याचं थोडं माझी काढा इकडे बघू.
हे बघा काय भारी लुक केलाय. वा पिल्लू कोणा, अच्छा शौर्य हे बघा, अच्छा अच्छा. खरंच मजा आली असते हा. जर आपण ना अगोदर सकाळी सकाळी शूट केलं असतं ना, मजा आली असते. सर्वजण असते ना बरोबर.
काय सांभाळत नाही ते टाळ. नाही, राहू दे, राहू दे, ते टाळ
ते बिर्ला मंदिरला किती वर्षापूर्वी आलती का?
5 वर्ष झाली, 6 वर्ष होती आता.
किती? 6 वर्षापूर्वी आलती.
6 वर्षापूर्वी कॉलेजमध्ये होते ना सेकंड इयरला, तेव्हा
बॉल खेळतो.
खरं बोलू मी, मला तर वाटतं मी एकदाच आलतो, ते पण नाही आलो वाटतं, आठवतच नाही मला आलो का नाही आलो.
आमची रॅली आलेली.
छोट्यापणी आलेलं खूप.
नसते आले तुम्ही.
नसेल आले ना? तुला कसं माहिती?
आजच्या दिवशी आतमध्ये आला तेव्हा टिकटॉक बनवायची ना, तेव्हा आमच्या कॉलेजची हे आलेली रॅली, म्हणजे हे असते वारी आमच्या कॉलेजपासून ते इथपर्यंत, म्हणजे हाय तसे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे.
बाय बाय
मग तेव्हा मी तुळस घेऊन आलती डोक्यावर अशी साडी घालून.
हा, चालत चालत.
हा, चालत
बाय बाय.
ही साडी होती का?
आलेलो. नाही, ही साडी कशी असली आत्ता आली मला कोलॅबला. दाखवेल मी मम्मीची साडी घातलेली पर्पल कलरची.
दाखव, फोटो टाकू आम्ही साईडला. हा का?
हा, तर डोक्यावर घेऊन आलेली.
आणि
नंतर मग तेव्हा मोबाईल जास्त एवढा खास नव्हता, विवोचा होता.
तू कोण आहे ग?
मग टिकटॉक वगैरे काढलेली वरती चढून तिकडे.
आणि आमचा विठ्ठल बघितलं तुम्ही?
आमचा विठ्ठल आहे.
मोबाईलमध्ये बिझी आहे. सकाळी एकनाथ शिंदे पण येऊन गेले बघा इकडे, दिसतं रे?
आरतीला येऊन गेले.
आरतीला सकाळी पूजा करून गेले. येतात सर इकडे, चांगलं आहे. ठीक आहे, ठीक आहे, एकदम
हे मंदिर इतकं सुंदर आहे ना की म्हणजे असं पावसाळ्यामध्ये एकदम मस्त वाटतं बघायला इकडे.
ठीक आहे.
आणि इथे कोणत्या तरी पिक्चरची शोलेची वाटतं शूटिंग झालती ना मम्मी?
नाही, शोले नाही.
तेरे नामची मला इच्छा ना, मला इच्छा ना, तेरे नाम पिक्चर मध्ये आहे.
तेरे नामची. हा बरोबर. आणि एक अमिताभ बच्चनचं पण कोणतं तरी गाणं आहे इथे.
अजून हा.
पकड मोबाईल जरा, पकड, गाडी चालवतो.
तर इथे समोर पप्पांचं ऑफिस होतं.
अजून एक झालं.
तर पप्पांचं ऑफिस आहे ना खाली, हे बघ इकडे आहे बा, बरोबर इथेच.
इथं गाड्या लावायला लागेल, एवढ्या गर्दी हो.
इथे ऑफिस होतं खाली पप्पांचं ना, अजून पुढे. आणि वरतून लगेच गल्लीमधून जागा होती वरती मंदिरात जायला 5 मिनिटं.
हे बघ, हे चालले यांच्यासोबत बाबूचा व्हिडिओ काढू शकतो चालताना.
हो ना, ते आता ह्याच्यातले असतील NRC मधले.
स्कूलचं असेल.
नाही, NRC वाले वाटतं तुम्हाला सगळे.
हा, इकडनं पण आहे भरपूर जण चाळीतनं.
माझ्या मैत्रिणी पण याद होते. फोन करू का?
चाळीतनं भरपूर जण निघताले.
डाळिंब आहे, हे किती आहे बघ ते ड्रॅगन.
गाड्या कुठे लावायच्या?
होय ड्रॅगन.
हे कुठे? इथे कुठे वरती मंदिर आहे ना?
त्याला फोन करा, कुठून जायचं रोड.
मंदिर कुठे आहे? मंदिर कुठे आहे? तोच होता वाटतं मागचा.
असं रोड नाहीये. हा, मग त्या जुडवाच्या
पार्किंग मध्ये गाडी लावली. आता आता जाऊया आपण डायरेक्ट मंदिरात, बिर्ला मंदिरला. शुभम पिऊ सर्वजण आलेले आहे, त्यांची गाडी लावलेली आहे अगोदरच. बाबा आम्ही तिघच होतो एका गाडीत, एका गाडी, ह्या गाडीत तिघं. वाव, चलो शूट करूया बाबूचा आपण तिकडे जाऊन पूर्ण आणि मग पूर्ण कंटिन्यू करू. चल रे बडाबड. मला बघायला भेटेल बाबू आणि आपला आई आहे आणि ना परत दिसेल बाबा. हे बघा या गाडीमध्ये चालले आणि बघा आता येईल बघा, दिसले बघा आमचं शोरूम आहे तो. बाबू गाडी एवढा घाबरलेला ना, रडत होता बिचारा. ते गाडी आली बघा परत. तर आम्ही अर्ध्या रस्त्यात उतरवला याला. ऑटोमध्ये बसले तू. हे गाडी आली, गाडी आली. टाटा करते, बाय बाय कर, कर बाय बाय कर, कर बाय बाय कर पटकन, कर बाय बाय कर. तर मस्त वाटतंय आणि खरंच भारी वाटतंय.
काढायचं का व्हिडिओ इथे आपल्या दोघांना? आणि लवकर घेऊन आलो.
पाऊस पडतो म्हणून इकडे थांबले दादा. पाऊस गेला, ए चालत का पाऊस गेला.
सौरूचा ब्लॉग बघा.
गोल गोल फिरा, गोल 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 फिरा.
बाय कर दीदीला, बाय कर.
छत्री किती भिजेल.
इकडे यायचा भिजेल. चला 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 चला.
माझ्यासोबत एक फोटो काढ.
हा हा, नाही, इकडे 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 छत्री. चालू आहे का? उभा राहा, उभा राहा. दीदीचा हात पकड.
तिचा हात झटकून बाजूला जातोय तो. ती पकडते हात, तो हात नाही पकडून देत. ए बाबूच्या डोक्यावर धर बाबू, तो डोक्यावर धर ना तुझी छत्री.
बाबू घाबरे, घाबरू नको.
शुभम
हे तिकडे बघ मोठी. तिकडे
या इकडे एका छत्रीत आता. इकडे बाबू
इकडे बघ.
वरती बघ. जंप कर, जंप कर, जंप.
गाईस भिजलो आज तर पूर्ण भिजलो, आता काहीच नाही. चल घे घे पटकन घे घे. उघडे दिसेल तुम्हाला, कारण का आम्ही घरी डायरेक्ट घरी आलो आणि बघतो तर काय सर्व भिजलेलो. ए उघडे बाबा सुरू. कशी पॅन्ट वरती घेतली यांनी बघितली का?
छान.
आता तरी लग्न झालं तर मोठ्या चड्ड्या घालायला लागला, नाही तर
छोटी
अरे बा, आता बाबू इतकी चड्डी असायची.
छोटा छत्री.
ए छत्री.
ते बिस्किट द्या हातातलं लाडू. Swaraj आहे ना कधीचे कांदे निवडतोय, असं नाही का टाइमपास करतोय. त्याने बघा टर्पल दिसते काही, हे सगळे स्वराजनी काढलेले आहेत.
एकदम
म्हणजे ना तो बघा, म्हणजे एक एक कांद्याचं बरोबर आहे ना, त्याच्या मनाने तो खूप भारी करतोय.
सिन्सिअरली करतो एकदम.
म्हणजे बघा ना, त्याला समजतंय का टर्पल काढायचंय तर बरोबर काढतोय. हे बघ फेकला पप्पांकडे, बघितलं का? म्हणजे काय करतोय बघ, इथे खाली पण काढलं बघ एवढे.
एक लेअर काढतो.
बापरे किती ग माझ्या पोराला बक्षीस दिलं मी आज, काहीतरी देईन.
काय कांदा
हा दिला दिला बरोबर, पप्पाच्या हातात देतो एक एक.
चौकी आहे चौकी.
टरपाल काढायचं माहिती त्याला. आणि त्याला ए थांब बाबू, शिकला.
माझं बघून बघून शिकले.
पप्पांनी त्याला कांदे सोलायला शिकवले.
चलो
कांदा येतो पुढे माझा.
कांदा रॅपर. ऑनियन बोल, काय काय ऑनियन ऑनियन
काय काय
कांदा
ऑनियन. हा आ काय काय ते बोल, कांदा बोल, कांदा.
दी दी
तुला कांदा जमतोय का ऑनियन जमतंय बघ बोलायला, तू बोल.
तू पर्सनली म्हणून घेतो.
थांब. बाबू काय आहे? मी बघ काढलं बघ कसं सोललं ग बरोबर माझ्या सोनूने. हात घाण झाले ग. बाबू, तुला शेती करायला आवडेल? अय्या! तुला शेती करायला आवडेल बाबू? हा.
माशी माशी हातात.
तू कांद्याची शेती करशील? तुला शेती करायची बाबू? कांद्याची शेती करायची तुला? हा.
बघायला गेला, बघायला गेला, कुठे गेले दीदी, कुठे गेले? ती वरती चढायला लागला आता. एवढी मस्ती नाही ला त्याला ना, एक एक चापट दिला लागेल आता. चल उतर खाली, चल चल. कॅमेरा आहे तो. शौर्य, निन्ना आली. मस्ती मस्ती बघा ना. पडेल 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 आरामात. बाबू, A for, B for, C for, D for. तो दीदी A for बोलते, तू पण बोल. चला आता सोरूची बारू. सोरू इथे बघ. सोरू खेळण्यात बिझी रे बिझी. दिलेर, दरवाजा ओपन करो, नहीं तो लगेगा. पूरा ओपन करो दरवाजा. हे आलं तर लेर आणि बाबू परत मस्ती करायला लागले, खेळायला लागले ना. बाबू काय करतो? दीदीसोबत खेळतो. आणि इतके काय करते माहिती तुम्हाला? इतके बनवते संध्याकाळचं जेवण. आता आम्ही तिकडे जाऊ येऊन जाऊन आलो तर आज काय बनवते? चपाती आणि टमाट्याची भाजी बनवते. आणि सकाळी पुलाव बनवलेला खिचडीचा. तर आता नाही मग काय म्हणजे चपाती आणि टमाटर.
झालेच नाही. टमाट्याची भाजी बनवते आता काय.
मस्त लागते टमाट्याची भाजी. हे बघ टमाटर. टमाटर जरा बघू नका, टमाट्यामध्ये जरा किडा निघतात भरपूर मार्केटात नाही लय?
मध्ये सांगितले.
हो, मी बघितली एवढे पोट बीट दुखणं तर किडा आहे. नीट चेक करा. मी चेक करतो, मला सांग फक्त कापल्यावर. शरू, काय करतो तू? मॅचिंग मॅचिंग कपडे घातले दोघांनी.
लेहला पण घेऊन गेलो असं झालं असतं ना. इसके रेसिपी एकदम सोपी. टमाटर कापून घेतलेला आहे, कांदा कापून घेतलाय,
म्हणजे कधी ना आपल्या किचनमध्ये काय नसेल ना, झटपट होणारी टमाट्याची भाजी करू शकतो. आमच्या दोघांचा तर पूर्ण उपवास आहे म्हणून आम्ही खातो साबुदाणे वडे.
शिमला मिरची, साबुदाणा वडे
आणि दादांना आणि बाबांसाठी काय बनवू, दोघांसाठी काय समजत नव्हतं. तर बोलली पनीर बनवायची होती ॲक्च्युली आज भाजी, पण ना दोघांसाठीच काय समजत नव्हतं. बोलली नाही. त्याच्यासाठी काय घ्यायचं, टमाटे घ्यायचे आणि मी ना शिमला मिरची पण घेतली आहे, कांदा आणि लसूण. आज लसूण ठेचून टाकायचा एकदम कंटाळा आला. नेहमी नेहमी काय बोलले टाकायचं ठेचूनच, तर आज बोलली कापून टाकते. ठीक आहे, तर आता तेल तापलेलं आहे, पहिले टाकू आपण लसूण.
आणि मिरची.
लसूण लसूण बाबू जरा आता खेळायला लागला, त्याच्यामुळे जरा एकट्याची कामं होतात ते, नाहीतर ना असं.
खेळायला म्हणजे लेअर सोबत लय डेंजर खेळतो तो.
हां, आवाज ऐकतात आहे ना, मग त्याच्यामुळे जरा बरं आहे मला असं कामं वगैरे टाईम भेटतो. नाहीतर आता ती नसती ना, आला असतं मम्मी बाहेर चल, मम्मी बाहेर चल, काहीच होत नाही मग.
आपण नवीन प्लॅटफॉर्मला तिकडे बाबू आहे का छोटा कोण खेळायला बाजूला?
बाबू तिकडे ना त्यांचे सगळे मोठे पार्टनर आहेत, छोटे पार्टनर नाहीत तिथे,
बाबा डेंजर होईल बाबा. माझ्या बाबूला भीती वाटते, लय डेंजर होणार पोरगा आपल्या पुढे.
असे मोठे पार्टनर आहेत. तर शिमला मिरची टाकते आणि थोडीशी हिरवी मिरची पण कापायची आहे. सॉरी, कापायची एक ठेवत आहे, नाही तर माझा नवरा मला ओरडत असतो, कोणती पण गोष्ट करताना आधी कापून ठेवत जा.
एसके हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आणि एसकेला मी नेहमी बोलतो सर्व गोष्टी पहिले कापून घ्यायच्या मग मला बोलवायचं ना.
साहेब राहिलं विसरून कधी ना काय घ्या की समजून, असे काय करू राहिले तुम्ही.
अरे आता तुम्ही आमचे झाले ते कायमचे तर घेईलच ना समजून आता बाबा.
तुझं इथे काहीच काम नाही सोडू आता किचन मध्ये, चांगली गोष्ट नाहीये. आता मिरची आणि शिमला मिरची मिक्स केली. ॲक्च्युली शिमला मिरची होती ना म्हणून मिरची खूप कमी टाकली, आता एकदम तिखट सोडूला पण भाज्या नको म्हणून नाही का, मी आता तिखट कमी केले.
हा आणि आता सोरू ना आमच्यासोबत, आम्ही जेवायला बसलो तर तो पण जेवतो, तिखट बिकट पण खातो, म्हणून आम्ही जरा कमी तिखट जेवण बनवतो ह्या टायमाला ना.
आणि मला पण जरा हां, आणि ह्यांच्या शिमला मिरचीचा फायदा मीच घेतला आज खिचडी भातामध्ये पण, म्हणजे याच्यामध्ये टाकत नाही ॲक्च्युली. तर टाकते हळद.
पटापट टाक ना, नंतर मिक्स कर मग.
भांडी हलवली, भांडी वाजवलेली पण आवडत नाही, काय काय चालू करायचं नवऱ्याचं मला तेच समजत नाही.
हा मग तेच ना, टाकली हळद एकदा.
थोडीशीच लाल मिरची टाकते. बस बाबू इथे नाही तर सोना. आणि ना जिरा नाही माझ्याकडे, सॉरी गाईस, मोहरी टाकते म्हणजे राई. आता एकदाच मिक्स करते, ठीक आहे. आता टाकायचं फक्त लास्टला मीठ.
मीठ.
सगळं ना सोपं असतं, म्हणजे भाज्या बनवण्याचं टॅलेंट आपल्यावर असतं, आपण कोणत्या पद्धतीने बनवतो त्याच्यावरती नाही का. आता ह्याच्यामध्ये तुम्ही दोन चार प्रकारचे पण करू शकता टमॅटोची भाजी.
फक्त हिरव्या वाटणावरती, फक्त हिरव्या असं आपलं बनवणारच आहे असते प्रत्येक गोष्ट.
खरं एवढी भाजी
मग झटपट बनवायला काय बोलतात, झटपट.
खरंच झटपट आहे भाजी माझी.
रेडी नाही अजून ती.
मग
मला स्कूल टाइमला मम्मी खूप द्यायची अशा भाज्या, पटकन होणाऱ्या सकाळी सकाळी.
खुश आहे, बाबाला पण आवडते.
आवडते का नक्की? मला टेन्शन आले का ते बोलतील काय बनवलंय मी.
हे बघ, तुला माहिती आहे गोष्ट सांगू, लाईफमध्ये माणसाने किती पैसा कमवून ना सर्व वस्तू घेऊ शकतो सर्व पैशाने, पण जेवण शेवटी तेच जेवणार, ते सर्व सेम जेवतात ते.
जेवण पण घेऊ शकतात पण घरच्या जेवणाची टेस्ट नाही येऊ शकत असं बोलायचं आहे ना.
हा हा नाही म्हणजे सर्व जेवण म्हणजे डाळ भात भातापासूनच खाल्ले, चपाती भाज्या तेच खाणार ना.
हो.
म्हणजे पैसे कसं गाड्या बहिणीला पैसा सर्व घेऊ शकतो, पण जेवण शेवटी अन्नाची बात तेच आहे.
तुम्हाला माहिती सकाळी आज माझ्यासोबत काय झालं?
सांग ना मामा, समजेल ना.
आज सकाळी आपलं लायटर खराब झालं ना, काय माहिती काय झालं लायटरला, तर माचीस पेटवली, माचीस खाली ते ब्लॅक जे असतं ना ते डायरेक्ट डोळ्यात उडलं माझं पेटलेलं. तर मी आलेली पण तुम्हाला झोपेत सांगायला, बघा ना का माझ्या डोळ्यामध्ये माचीस गेली, तुम्ही फूक मारली तर मला उलटीसारखं झालं ॲक्च्युली तुम्हाला.
आयला मी एवढी घाण फूक मारे, उलटी झाली डायरेक्ट. काय इज्जत घालवते का.
अहो झोपेत ना, झोपेत
चपाती एकदम ओके रेडी, भाजी पण रेडी, गुड बच्चा. चला हा ब्लॉग इथेच आपण ना थोड्या वेळाने एंड करू.
किती पटकन झालं जेवण. मला असं जेवणाचं ना कोणत्या गोष्टीचा कंटाळा येत नाही हो, खरं बोलते.
हो ना, किती भारी केलं ग, म्हणून तर आपण संसार करू शकतो.
म्हणजे मला साफसफाईचं वगैरे
आम्ही सिक्रेट आहे, मस्त मस्त प्लॅनिंग आले आम्हाला.
आजच ठरवलेलं.
ठरवलं ना?
सांगू का? त्याला सांग, सांगणार
नको नको, हा चल चॅलेंज आहे. तर
आता नाही. तुम्हाला एक चॅलेंज तर असं माझं पहिलं आहे की तुम्ही या 2 दिवसामध्ये ना मला पीठ मळून दाखवायचं एकदम असं परफेक्ट, हा का, एकदम मऊ.
चपातीचं पीठ,
मी तुम्हाला सांगेल, डायरेक्शन देईल.
हां
तर एक तर डोळे बंद करून जमेल की डोळे उघडे ठेवून?
डोळे उघडे करून
ठीक आहे, पहिले डोळे उघडे ठेवून. आणि दुसरं चॅलेंज असेल तुम्हाला चपाती लाटायची. ठीक आहे, 2 गोष्टी तुम्हाला, एक चपाती, सगळ्या चपाती नाही बोलले नवऱ्याकडनं कामं होतात, तुम्ही चिंदगिरी करत नाही.
एक.
तर फक्त तुम्हाला पीठ मळून द्यायचं मला परफेक्ट, आणि बघू तुम्हाला कसं जमतं.
चल पाहिजे का तुम्हाला हा ब्लॉग पाहिजे असेल, हा ब्लॉग पाहिजे असेल नक्की सांगा आम्हाला.
पाणी बिणी मी तुम्हाला काहीच सांगणार नाही. हा ब्लॉग पाहिजे
नेक्स्ट ब्लॉग हा असेल, चला पुढचा ब्लॉग हा चपातीचा.
म्हणजे तुम्हाला किचनमध्ये किती नॉलेज आहे. आणि जेव्हा आपण आपल्या घरी जाऊ ना तेव्हा मी तुम्हाला खूप टास्क देणार.
हा चल, माझ्या भाऊ बहिणींना माहिती आहे तुमचा भाऊ इझी करेल, करेल नक्की.
नाही नाही, पाणी बिणी मी नाही का सांगणार तुम्हाला किती.
हा नको सांगू, पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी चपातीचा पीठ बीट बनवायचा, म्हणजे उद्या कमेंट वाचून मी चपाती बनवेल.
तर काही तुम्ही थोडंसं पीठ एवढंसंच का मळलं म्हणजे ना मला असं आवडत नाही की नाही का रात्रीचं पीठ असं काय काय लोक फ्रीजमध्ये ठेवतात आणि नेक्स्ट डेला चपात्या करतात, तर तसं मला आवडत नाही कधीच. कारण तुम्हाला माहिती आहे का जेवढे पण असे म्हणजे गुजराती लोक असतील त्यांच्यावरनं तुम्हाला माहिती असेल की ते लोक कधीच फ्रीजमधली गोष्ट सकाळी खात नाही. का?
मी पण नाही खात कधीच लाईफमध्ये, आमच्या घरात कधीच खाल्लं नाही कोणी असं.
कारण की ना प्रत्येक गोष्ट आहे ना फ्रीजमधली जेवढी पण आपण ठेवू, दूध बीध झाला आता या गोष्टी तर समजा गरजेचेच आहे, पण त्याच्यामध्ये छोटे छोटे किडे तयार होतात जे आपल्याला माहिती नसतात.
ठीक आहे, दही दूध. तुला माहिती सर्वात डेंजर म्हणजे अंडा कधीच बॉईल केलेला सकाळी खायचा नाही, त्याच्यातला जे येल्लो असतो ना ते सर्वात घाण होतो.
हां
मी कधीच लाईफमध्ये आम्ही ना फ्रीजमधल्या गोष्टी असं ठेवून दिवसाची खाल्ल्याच नाही.
हां
फक्त काय ठेवायचं, दही दूध मिठाई ह्या गोष्टी फ्रीजसाठी ओके, भाज्या बिज्या ठेवायला पाहिजे, चपाती भात आणि भात बीत भात बीत पण असं कधी दुसऱ्या दिवशी तर ठेवून नाही खायचा बाबू.
हां बेस्ट. पण पीठ पण नाही ठेवायचं म्हणजे लहान पोरांसाठी. हा, मग तेच फ्राय बी करतात ना काय लोक, तसं पण चुकीचं आहे. कारण की प्रत्येक मी एक तर व्हिडिओ बघितली, प्रत्येक गोष्टीमध्ये ना फ्रीजच्या किटाणू तयार होतात छोटे छोटे किडे.
हा माहिती मला, अंडी अंडी पण ना, तू एकदा अंड्यांचा अभ्यास कर, मी केलाय, लय डेंजर असतो पिवळं.
हा, तर Swarajमुळे मला अशा गोष्टी खूप बऱ्या वाटतात की नाही का, सकाळी केलं थोडंसं बरं वाटतं.
नाही नाही, ताजंच करायचं थोडं करायचं.
हा,
सकाळी डबल मेहनत केली तरी चालेल, पण ताज्या गोष्टी करायच्या, ताज्या खायच्या.
मला समोर आमच्या जिनूची मम्मी राहायची ना.
हे बघ, फ्रीजमध्ये कोण ठेवतो? हॉटेलवाले लोक ठेवतो. आपण घरी काय जेवण बनवतो आपण, कमी जास्त करून खायला.
हा बरोबर, म्हणून ते असं छोटं पीठ मळलंय की दोन जण जेवणार आहेत त्याच्या पुरतीच बस आहे. आता पडली ग, आता पडला ना, आता बाबांना तर नाक काढला.
आणि आता असं करेल बाबाला आणि मग परत जाईल आणि पडेल बघा का.
शरू पडली.
आता कसं पडेल बघा का.
हळू पड बाबा, डोक्याला नको आपटून घेऊ. हळू ते अरे परत पडली शरू.
आता आगी करेल पप्पाला जायला.
त्याचा आवाज नाही.
आता मम्मीकडे जातोय, मला गेलाय.
आ शरू पडली. कुठे लागलं तुला? अरे कसं डोकं आपटून घेतो.
हा? कुठे बस बस तू बस.
ते जेवायला बसले नाही बाबाला म्हणून धमकी देते बस म्हणून.
बसवलं बसवलं.
ते काय जबरदस्ती करतो रे. आता काय करायचं?
तू बस.
खाऊ?
त्याला पापड भेटेल ना म्हणून ते बस बोलते, पप्पा विचारतो.
पापडसाठी काय लाडी गोडी लगेच लगेच दे. बाबू ए फॉर बोलून दाखव. A B C D E F G.
ते बस झालं, एक बस झालं. दुसरं काय बोलून सांगा.
हे काय? <laughs> काय आहे? हे काय आहे?
मसाला.
बाबू तू कुठे गेलेला आज? जय बाप्पा करा केला गेलता ना? केला जय बाप्पा? एवढा पापड खाल्ला? बाबांना सांग आईस्क्रीम आणा उद्या. हा, तुला आईस्क्रीम खायची? खा बोलते बघा ना. <laughs>
गरम.
ए नाही नाही,
कोणता?
तुला खायची चप्पू? थांब मी तुला आणते दुसरी.
खा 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 खा
ते बघ त्यांच्या ताटात खातोय.
खा.
ते पण त्यांना बोलतोय खा, तुम्ही खा.
तू खा, तू खा पहिला.
बरं बाबाला, बरं बाबाला, बरं
आपण त्याला सांगायला पाहिजे, तोच आपल्याला सांगतोय.
बाबाला, बरं बाबाला नाही भरवलं तुम्ही बाबू? शरू बाबाला बरं.
बाबांना दे पापड.